नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने अहिल्यानगर शहरात महास्वच्छता अभियान, साडेसहा टन कचऱ्याची लावली विल्हेवाट. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीने अहिल्यानगर शहरामध्ये रविवारी दोन मार्च रोजी सकाळी आठ ते दहा या वेळेत महास्वच्छता अभियान राबवण्यात आले. या अभियानात डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या स्त्री सदस्यांसह एकूण सहाशे अठ्ठ्याहत्तर जणांनी सहभाग नोंदवला. या स्वच्छता अभियानामध्ये एकूण साडेसहा टन कचरा संकलित करून त्याची इतरत्र विल्हेवाट लावण्यात आली. अहिल्यानगर शहरातील कापड बाजार रोड, पुना गाडगीळ पेट्रोल पंप ते कराचीवाला, चितळे रोड, महाराष्ट्र बँक ते आडते बाजार, नवी पेठ, शहाजीराजे रोड अशा तीन ग्रुपमध्ये वरील ठिकाणाहून स्वच्छता अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. सकाळी आठ ते दहा या वेळेत हे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी स्वच्छता अभियानासाठी लागणारे कुदळ, खोरे, घमेले, खराटे यासारखे उपकरण हातात घेऊन स्त्री सदस्य हे अभियान राबवित असताना एकाग्र होऊन श्रमदान करताना दिसत होते. सुमारे साडेपाच किलोमीटरपर्यंतचा रस्ता अभियानाद्वारे चकचकीत करण्यात आला.
तर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने त्यांच्या जयंतीच्या औचित्यानिमित्त अहिल्यानगर शहरामध्ये आज स्वच्छता अभियान राबवण्यात आले. हे अभियान कापड बाजार परिसर, चितळे मार्केट, नवी पेठ, दाणे डबरा, घास गल्ली, मोची गल्ली या परिसरामध्ये राबवण्यात आले. सकाळी सात वाजल्यापासून सद्गुरू परिवारातील पाचशेच्याहून अधिक सदस्य स्वयंशिस्तीने आणि उत्स्फूर्तने सहभाग घेतला. आपण वेगवेगळा द्यावा, आपल्या परिसरामध्ये कुठेही आपण उघड्यावरती कचरा टाकू नये. तसेच या श्रमदानाच्या माध्यमातून आपण स्वच्छतेचा सहभागी घ्यावा अशी मी विनंती करतो.